होती वाळायला. आता माही बाहेर टाकायला लागली गाऊन माझं, कारण की वाळत नाहीत लवकर म्हणून. पलीकडं सर थोडं हिथं, अगं हिथं टाकायचा होता माही इथं. हां मार उडी, उडी मार, चल. हुय्या पोचला. इकडून वड, इकडून. हां तिकडं सार, तिकडं पलीकडं. हां तसं तिकडं बारकं आहे. कॅच. पलीकडल्या साईडला टाक. पुन्हा पाऊस आला की कपडेच वाळत नाहीत मग असं होतंय. आता माही घरी आहे तर माही शाळा भरल्यावर तुझी. हां धर. आणि हे बघा आमच्या माहीचा मोबाईल चालू आहे अजून. हिरवळ हिरवळ ह्याच्यावर असतंय, काही के पान बनारसवाला. दोन वर्ष झाली ह्याला आहे ना घेऊन. का अजून नवा खट आहे खटाखट. चला घरात पसारा आवरायचा आहे मला. ती पप्पाची नाईट पॅन्ट आहे काय? मग टाक की बाहेर, बाहेर टाक की ती वाळल की. अगं काय आणलंय बघ. पाठदुखी. अगं पित्त, हे पित्ताची गोळी आहे.
काय केलं ही?
बिल आहे बिल.
कसलं?
ब्याण्णव रुपये. हा हां हां
काय झालं? काय झालं? म्हणलं पाठ लय दुखती, आखाडल्याने वाटती मग काय हो.
कशाचं बिल आहे ही?
हां गोळ्याच.
सारखा या नाही म्हणलं त्यांना, सारखा या नाही म्हणलं.
हा मग काय म्हणलं?
बरं गोळ्या देतो.
बघू आणि
हे तर त्या दिवशी तुम्ही आणलेलेच गोळ्या आहेत की.
कुठल्या?
या
दे.
मग त्या दिवशी तीच आणलेल्या होत्या की मग त्यानं लिहून दिले की कागद बोलतोय कोमी अगं छापील बिल आणलंय अजून.
दाखव हातात दे की माझ्या.
मागायच्या मागायच्या
मला पाणी द्या थोडं तांब्यात.
खाल्लंय का?
नाही.
नाही खाल्लं.
हा खाऊन गिळ, खाऊन खाऊन गिळ खाऊन.
मला हलायला चैन आहे अहो लई.
तशा गोळ्या खातीस काय? पावरच्या गोळ्या बावीस रुपयाला एक गोळी आहे.
अहो खाल्लं की गोळ्या खाते की.
खाल्लं की गोळा मग गो खाऊन.
आधी आधी खायचं, खाऊन असत,
अहो आधी गोळ्या खाते आणि मग खाते.
खाऊन असत काय मला कळलं. म्हणजे गोळ्याचं ही व्हावा सायंटिफिक, म्हणजे पोटा परत लयच ही व्हावा. हा खा, चार घास खा.
नाही होत पोटात काय मला ती. अहो माझं ही सगळं आकडून आलंय हो. मला मी बळबळ सरकते, तेवढी जागा अशी कडक धरती, दाबून धरल्यावर अशी करते आणि बळबळ सरकते मी.
दे ग तिला पाणी, दे तिला पा पाणी.
पाणी द्यावं नुसतं मला गोळ्या.
मग एका ताटल्यात पाणी.
ते काय होतंय माहित आहे का, कधीतरी वातावरण सारखं बदलतंय.
मी गोळ्यांची नावं लिहून ठेवली ते.
हम्म.
हो हो, हीच गोळ्या हिथं आहे त्या हिथं. मी सांगतोय बाई कोणाला ऐकणार.
वातावरण
हा
वातावरण बदललं का नाही की मग असलं होतंय मला त्रास. कुठं पायच दुख, आता काय कशाला लांब सांगू, रोज उठ काय म्हणतात की रोजचं बडन त्याला कोण रड,
हो का, ही सांगते हो, त्या दिवशी आणली आहे. हो, एक पित्ताची आहे आणि एक ही ती तेवढं पांढऱ्या ह्याच्यात आहे, ही ह्याच्यात आहे. हो, ती दीडशे एम जी आहे, ही पण दीडशे एम जी आहे. तर मग ते राहू दे, मी खातो ही गोळ्या, पाठ दुखायला लागल्या.
रोजचं मडन त्याला कोण रड.
भरून टाकावले आले सतराशे रुपये.
काल ह्यो हात बिगर कामी सुजला होता, काहीच कारण नव्हतं ह्या हातात सुजायचे.
चल आता गोळ्या खाल्ल्या ना,
ही काल हात सुजला, आज पाठ दुखायला लागली. तीन दिवस झाला अंगठ्याने मला याड लावलं होतं. आता ते अंगठा कुठं तरी बरा व्हायला लागला की लगेच झालं बाय काल हाताचं की आज पाठीचं
ते वातावरणामुळं होतंय.
अंगठा तर लयच मऊ झालाय राव.
चल सर पुढे बघू दे कसली कसली
मग झालाय. अहो थांबा की बाया जरा,
बया.
काय तरी सरपुडन सरपुडन त्यांना उग वैताग देतात नुसतं.
कसली केली मला पण. काय आता जेवायचं म्हणलं गोळ्याचं इन्फेक्शन येईल. बायको महत्वाची आहे मला.
इथं कोशिंबीर कराय कांद काढून ठेवल्या या
कोणी
आता
आम्ही
राहू दे आता संध्याकाळी करा. काय
पप्पा कधी मला पप्पा कधी हसवते, तू कधी हसवते, मग कोणाकडे घ्यायचं नाही
दोघाला बसवायचं इथं.
बस बाबा इथं.
जुनं पातेल्यातलं दही खावा,
पप्पा बसत्याल का? पप्पाला जेवायचंय आता.
जुन्या पातेल्यातलं दही बघा ताक करायचं.
बरं तर पातीला बी जुनं ना, मला सगळी भांडी मोडायच्यात आता. एक भांडं ठेवणार नाही मी घरामध्ये, मी सगळी भांडी मोडून टाकणार आहे. जेवढी जर्मल आहे ना तेवढी तर सगळी मोडून टाकणार.
बघ ह्याच्यात पाणी, हे पाणी घे ह्याच्यात, ह्याच्यात ताक करू.
इकडं कर माझ्याकडं कॅमेरा. जेवढी जर्मलची भांडी आहेत का नाही तेवढी सगळी मोडून टाकणार आहे. कढया, पातेली सगळी सगळी. कारण सगळीच म्हणतात की जर्मलमध्ये भाज्या करू नको, जर्मलमध्ये भाज्या करू नको.
घ्या.
म्हणजे काय माहीचा पप्पा सुद्धा म्हणतात सारखं जर्मलमध्ये काय ठेवू नको, जर्मलमध्ये काय ठेवू नको.
म्हणजे दीड पावशेर अजून दही ठेवलंय ह्यांनी.
त्यामुळे मी आता काय करणार आहे, एक दिवस सगळं नेणार आहे दुकानात भांड्याच्या, तुम्हाला दाखवणार पण आहे. सगळं नेणार भांड्याच्या दुकानात आणि सगळं मोडून टाकणार. आणि त्याच्यावर एक छानशी कसली कढई आणू ती बी सांगा, नॉनस्टिक आणू का स्टीलची आणू?
लोखंड्यात काळं व्हायला.
हा तुम्ही भाजी फेकून दिली, यांनी तर भाजी फेकून दिली लोकांच्या कढईतली, काळी झालती म्हणून भाजी फेकून दिली.
इतकं तर डोकं भारी चालतंय आपलं. मग पितळाची आणू का कढई, कलई केलेली पितळाची, एक पातेलं पितळाचं भाताला, एक चहाला आणि एक कढई पितळाची. काय तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आमचा आणि तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माहीनं केली इथं कोशिंबिरीची तयारी आणि मस्त अशी कोशिंबीर बघा माही करते या. माहीनं म्हणजे सगळी तयार केली, कांदा चिरण, कम टमॅटो, को काकडी, कोथिंबीर सगळं तिनेच केलेली तयारी आणि तिलाच करायला लावली <laughs> कोशिंबीर, कारण की मी पीठ मळत होते तोपर्यंत तिला म्हणलं तोपर्यंत तू त्याची तयारी कर. इथं वांग्याची भाजी केलेली आहे, काढून ठेवली बाजूला साईडला, कारण की त्यांनी सांगितलं की जर्मलच्या कढईत ठेवतच जाऊ नको म्हणून, म्हणून मी लगेचच काढून ठेवते साईडला भाजी. आणि मस्त अशी आता भाजी झालेली आहे आपली. आणि माहीची कोशिंबीर पण तयार होत आली आहे. आणि माही म्हणत होती मम्मी पुऱ्या करायच्या का काय करायच्या, म्हणलं काय करायचं तूच सांग. आणि चपात्या पण होत्या बघा शिल्लक सकाळची, एवढ्या चपात्या शिल्लक होत्या सकाळच्या. मग म्हणलं थोडंसं पीठ मळलं होतं दोन चार चपात्याचं, मग म्हणलं चपात्याच करूया, कारण की आता संध्याकाळनं मग म्हणलं पुऱ्या पण नको म्हणलं म्हणून. तर बघा इथं आता तिने साखर किती टाकली आहे, तिला लवकर कळलंच नाही किती साखर टाकायची, तर म्हणलं जास्त झाली साखर, म्हणलं असू दे, ती काढायला लागली आता वरची त्यातली उचलून, राहू दे म्हणलं, कारण की दही पण आंबट होतं ना त्यामुळं. आणि व्हिडिओला सपोर्टसुद्धा करत जावा बरं का, व्हिडिओला जास्त जर सपोर्ट केला तुम्ही तर भारी वाटेल मलासुद्धा आणि व्हिडिओ काढायलासुद्धा. तर माहीनं आता कोथिंबीर टाकली आणि आता हलवून घेते बघा कोशिंबीर मस्तपैकी, तर मलासुद्धा भारी वाटेल. आणि व्हिडिओ मी का काढला नव्हता माहिती आहे का जास्त, कारण की मला आहे ना म्हणजे असं सगळी पाटच आखडून गेली ती माझी, मला जास्त लई त्रास होत होता, त्यामुळं आम्ही सकाळी कोशिंबीर केली नव्हती आणि त्याचा व्हिडिओ सकाळीच करायचा होता, पण कोशिंबीरच केली नव्हती, कारण सगळंच <laughs> सगळी तयारी झाली आणि माझं दुखायला लागलं अचानकच अचानकच काही पण होतं, त्यामुळं मग राहिली होती कोशिंबीर तशीच करायची. तर बघू शकताय तुम्ही मस्त अशी आम्ही संध्याकाळच्या जेवणाला हे केलं आहे. आणि मी मला वाटते की व्हिडिओ कसे टाकू ते सुद्धा तुम्ही सांगा, माझ्या जेवणाचे व्हिडिओ आवडतील तुम्हाला का स्वयंपाकाचे आवडतील का रोजी रोजचं तुम्हाला डेली रुटीन आवडलं. तर बघा मी आता इथं हलवून दिली माहीला कोशिंबीर, माहीला म्हणलं आणि इकडं मी हलवून देते, कारण तिला ती सगळी साखरच मिक्स व्हायना लवकर पटकन, म्हणून मग मी म्हणलं मी हलवून देते.
बघू एक छोटासा फोटो.
छान झाली ठेव फ्रीजमध्ये सगळं दही.
दही नाही ना बघ.
पोळपाट दे मला, चल चपात्या चपात्या लाटायची पोळपाट. काय काय केलंय मस्त असं माहीनं कोशिंबीर ह्या पातेल्यात इथंच घेतलंय पातेलं, पाणी भरून आणायला लागली ती. आणि गरम गरम अशा मस्त चपात्या. आणि आम्ही वांगी काय खात नाही दोघी पण, ही बाईलाही रडायला लागली ग, वांगी खात नाही आम्ही, वांगी ठेवल्या तिकडं साईडला. आणि आता आम्ही जेवण करणार आहे.
अगं गप ना, आवाज कमी कर ग थोडा टी व्हीचा. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला. हां, तर या सगळ्यांनी मस्त असं जेवायला. तर टी व्हीत ती बाई लय रडायला लागली होती म्हणून मी आवाज थोडा बंद केला. माहीने आवाज मोठा केला थोडासा. तर या जेवाय, पाणी पण घेतलंय भरून मस्त. आज मस्त बेत आहे आमचा. कोशिंबीर असल्यावर कसली पण भाजी असू द्या चांगलीच लागते. भात नाही केला कारण चपात्या जास्त झाल्या आज, त्यामुळे भात नाही केला. घे तुला ह्याच्यात ठेव चपाती नंतरून.
दोन दोन चपात्या.
<laughs> कशी करते कोशिंबीर इतकी भारी झाली, लय भारी झाली, नादच खुळा.
ही तुझी पहिली आणि शेवटची चूक असेल. यापुढे पुन्हा असं कधी वागशील तर याचे परिणाम काय होतील हे तुला चांगलंच ठाऊक आहे.
सगळा पसारा बिसारा आवरून आम्ही बसलो जेवायला. आमचं बघा आता झालंय जेवण आणि माही इथं जेवण करते. आज कोशिंबीर केली होती बरं का, म्हणजे कसं झालं का.
झालं माझं.
तर आमच्या माहीला आहे आज कोशिंबीरीचा पातीला सोडूच वाट
तुझ्या विश्वास बसण्या न बसण्यावर न्यायव्यवस्था थोडीच चालते बाई.
पातीला सोड वाटायला आज तिला लय आवडती कोशिंबीर बरं का.
काय दादा? आणि कसं आहे, दिसतं तसं नसतं, मरूनच जास्त असतं.
झाडून झुडून सगळं झालेलं आहे आता. हे टाकायचं झाडून आणि बाहेर हातरून टाकायचं.
वरून साधी भोळी दिसणारी माणसं चोर, दरोडेखोर, सिरियल किलर निघतात.
गरम व्हायला लागले त्यामुळं आज बाहेर.
दादाला अनुभव आहे घेण्यातला.